ही इथे नाली आहे, सहा फुटाची नाली. ही नाली भरभरून वाहत आहे. हे बघा, इथलमध्ये बी पाणी आहे. अ, रस्त्यावरील पाणी ह्या बाजूला येत आहे इकडे. बघा, पाहू शकता तुम्ही हे पाणी नाली आणि ह्या नालीचं पाणी बाजूच्या नालीत जात आहे. त्याचं कारण काय आहे? इथं वीस रुपयाचा खर्च लागतो, वीस रुपये खर्च लागतो, वीस रुपये खर्च लागतो. वीस वीस रुपये कुठे खर्च करावे लागतात बघा. ह्या ठिकाणी ह्या नालीचं पाणी इकडे जाते. आता सध्या पाणी तुम्हाला जात असताना दिसत असेल, पण इथं रॉड आहेत. रॉडमध्ये थैले, कचरा वगैरे अडकत असतो. इथं स्वच्छतेची गरज आहे. हे लोकेशन तुम्हाला मी दाखवतो. हे समोर बघा, ही हॉटेल आहे, ही पाटी आहे, छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे आणि या ठिकाणी या ठिकाणी स्वच्छतेची गरज आहे. इथं जर स्वच्छ झालं तर अ, रस्त्यावर तुंबणार हे पाणी तुंबणार नाही. बघा, हा रस्ता ओलांडून दुसरीकडे पाणी जात आहे. हा एक रस्ता पूर्णपणे बंद आहे. हा, हे रस्ता पूर्णपणे बंद असल्यामुळेच बाजूच्या नालीमध्ये पाणी जात आहे. अ, पाहत राहा आमच्या चॅनल REPUBLIC HINDUSTAN आणि अपडेट करा. अ, कुंडलवाडीचे मुख्याधिकारी साहेबांना विनंती आहे. अ, ह्या बातम्या टाकता टाकता काही वर्ष झाले, दोन तीन वर्ष झाले, ही मागणी आहे की या ठिकाणी स्वच्छतेची गरज आहे आणि या ठिकाणी स्वच्छता होत नाही. अ, कारण की सी ओ साहेब इकडे पायी फिरत नाहीत. जे पायी फिरतात अ, त्यांना काही अधिकार नाहीत. अ, एक वेळ सी ओ साहेब, मुख्याधिकारी साहेब कुंडलवाडी यांनी इकडे एक वेळेस पायी फिरावे आणि पाहावे नागरिकांची समस्या काय आहे. अ, साहेब तसे ऐकून घेतात. नवीन साहेब आलेले आहेत, त्यांच्याकडून आपण अशी अपेक्षा करूया अ, हा प्रश्न सुटेल. कारण हे पाहत मी गुडघ्यापर्यंत पाणी आहे आणि हा नागणीला जाणारा रस्ता आहे. आता इथली परिस्थिती अशी आहे, नागणीची परिस्थिती कशी येईल तुम्हाला अंदाज लावता येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.